दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात Mission India TV News. मी मिलिंद धनविज. या क्षणी मी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरती आहोत, ज्या दीक्षाभूमीवरती 14 ऑक्टोबर 1956ला महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच पवित्र दीक्षाभूमीवरती 5 लाख बौद्ध अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. बुद्धांचा विज्ञानवादी मार्ग आम्हाला याच ठिकाणी दिला होता आणि याच क्षणी आम्ही माणूस म्हणून जीवन जगण्यास सुरुवात केली होती. स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला, दीक्षा घेतली. त्यानंतर 5 लाख लोकांना याच दीक्षाभूमीवरती बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. हीच ती दीक्षाभूमी आहे. याच दीक्षाभूमीवरती आज 69 वर्ष या घटनेला होत आहे. 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन आता आपण साजरा करत आहोत यावर्षी 2025ला. त्यानिमित्तानं आज ही जी माझ्या मागे जे बाबासाहेबांचा तुम्हाला पुतळा दिसत आहे, याचं एक महत्त्व म्हणजे की या ठिकाणी ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते, तर याच ठिकाणी बाबासाहेब थांबलेले होते. त्यांची कार ती याच ठिकाणी थांबलेली होती आणि तेव्हापासून या ठिकाणी बाबासाहेबांचा तो पुतळा उभारण्यात आलेला आहे. यांचं हे महत्त्व आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे या दीक्षाभूमीवरती. दरवर्षी देशाच्या कानाकोपऱ्यामधून लाखो लोक या ठिकाणी येत असतात. 10 लाख, 15 लाख, 20 लाख लोकांचा या ठिकाणी जनसमुदाय बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन वंदन करण्यासाठी येत असतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तयारी सुरू आहे. पूर्ण सगळं ग्राउंड साफ करणं सुरू आहे. अंतिम टप्प्यात ही तयारी आलेली आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे मशीन सुरू आहे. इकडे पोकलॅन रोलर सुरू आहे. या ठिकाणी पावसामुळे, सततचा पाऊस सुरू असल्यामुळे फार मोठं चिखल झालं होतं. त्याच्यामुळे मुरूम आणि बारीक चुरी टाकून या ठिकाणी समतोल जागा करणे सुरू आहे, प्लेन करणे सुरू आहे. सगळी तयारी जय्यत सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळं ग्राउंड जे आहे हे पॉश करण्यात आलेलं आहे. हे बघू शकता मशीननी कशा पद्धतीने डेव्हलप करणे सुरू आहे, सगळं प्लेन करणे सुरू आहे. सगळी तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण सगळं बघू शकता ही दीक्षाभूमी देखील कशी पंचशील ध्वज लावून सजल्या जात आहे. बघा, पूर्ण परिसरामध्ये पंचशील ध्वज लागलेले आहे. अशा पद्धतीने या दीक्षाभूमीवरती तयारी सुरू आहे. आज 25 सप्टेंबर आहे. आम्ही या ठिकाणून आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणची जी तयारी आहे ही कशा पद्धतीने कुठपर्यंत आलेली आहे, या कशा पद्धतीने हे सजावट या ठिकाणी झालेली आहे. पूर्ण पंचशील ध्वज या ठिकाणी लागलेले आहेत. आपण बघू शकता, ही जी दीक्षाभूमी आहे पंचशील ध्वजाने पूर्ण सजलेली आहे. या ठिकाणी हे सगळं काम सुरू आहे. बघू शकता आपण कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे इकडे सगळी. आता अवघे 5 ते 6 दिवस याला राहिलेले आहे आपल्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सोहळ्याला. तर त्या अनुषंगाने सगळं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे या ठिकाणी. आपण बघू शकता कशा पद्धतीने इकडे पेंडाल वगैरे चालू आहे, बनवणं सुरू आहे. हे सगळं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आज तयारी आहे. हीच आम्ही आपल्याला आमच्या Mission India TV न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवू इच्छित आहोत. हीच ती, कॅमेरामन जरा ही दीक्षाभूमी दाखवा. बघा, हीच दीक्षाभूमी आहे. याच ठिकाणी दरवर्षी देशाच्या कानाकोपऱ्यामधून लाखो लोक अनुयायी येत असतात, बाबासाहेबांना अभिवादन करत असतात, वंदन करत असतात. कारण याच ठिकाणी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरा झुगारून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विज्ञानवादी जो बुद्धाचा धम्म आहे तो धम्म आम्हाला दिला. त्या बौद्ध धम्माच्या ओटीमध्ये आम्हाला टाकलं आणि तिथूनच आम्ही बाबासाहेबांनी जो आम्हाला धम्म दिला त्या धम्माच्या नुसार आम्ही आमचं मार्गक्रमण करत आहोत, आम्ही जीवन जगत आहोत. आणि त्याचमुळे आमच्या जीवनामध्ये एक मोठी क्रांती झाली, परिवर्तन घडून आलेलं आहे. त्यामुळेच बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण देशातून या ठिकाणी, विदेशातून सुद्धा लोक याच दीक्षाभूमीवरती येत असतात, दरवर्षी येत असतात. आज त्याला 69 वर्ष पूर्ण होत आहे आणि आता 2 ऑक्टोबरला आपण 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन याच जागेवरून आपण साजरा करणार आहोत. त्यामुळे आम्ही काय दीक्षाभूमीची तयारी सुरू आहेत किंवा कुठपर्यंत तयारी आलेली आहे याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही आज 25 सप्टेंबरला नागपूरच्या दीक्षाभूमीवरती आलेलो आहोत. आपण बघू शकता, याच पवित्र दीक्षाभूमीवरती हे जे आपण बोधिवृक्ष पाहता, ऐतिहासिक महाबोधिवृक्ष जे आहे, हे 57 वर्षाच्या आधी छोटंसं रोपटं श्रीलंकेवरून या ठिकाणी आणण्यात आलेलं होतं आणि त्याचं संगोपन करता करता आज या 2025ला 57 वर्ष झालेले आहेत. हे असं ऐतिहासिक बोधिवृक्षाचं जे वृक्ष आहे, बोधिवृक्ष आहे, याला 2025ला 57 वर्ष पूर्ण होत आहे. याच दीक्षाभूमीवरती हे बघा आपण कशा प्रकारे हे फुललेलं आहे. त्याला ते सुरक्षित राहो म्हणून असे त्याला सुरक्षा कवच वगैरे दिलेलं आहे. बघा, बघू शकता कसे खांब लावलेले आहे याला. आणि अशा पद्धतीने हे बोधिवृक्ष 57 वर्षापासून आजही जैसे तैसेच आहे, सुरक्षित आहे. अशा महान या बोधिवृक्षाचं महत्त्व या दीक्षाभूमीवरती आहे. लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसत असतात, यांची शांतमय सावलीसुद्धा घेत असतात.